नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, व्याकरण कट्टा या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत सर्वात मुलांचा आवडता प्रश्न की मला बऱ्याच वेळेला विचारतात मुलं की मॅडम लक्षात कसं ठेवायचं, वाचलेली गोष्ट लक्षात कशी ठेवायची. तर बघा बाळांनो, अगदी सोपा फॉर्म्युला सांगत आहे. स्मरणशक्ती वाढवायची असल्यास किंवा आपल्याला वाचलेलं लक्षात ठेवायचं असेल तर बाळांनो सगळ्यात पहिल्यांदा तुमचं वाचन सक्रिय पाहिजे, उजळणी पाहिजे, तुम्ही कीवर्ड्स, चार्ट्स किंवा टेबल बनवले पाहिजेत, तुमचं मन एकाग्र पाहिजे, मन प्रसन्न पाहिजे आणि मुळात म्हणजे स्वतः केलेल्या गोष्टीवर विश्वास पाहिजे की जेणेकरून मी हे करणार आहे आणि मला ते पाठ व्हायलाच पाहिजे. तर बाळांनो आज मी तुम्हाला अगदी थोडक्यात एक फॉर्म्युला सांगतीये, तीन दोन एक म्हणजे तीनशे एकवीसचा फॉर्म्युला. बघा परत एकदा सांगतीये, तीन दोन एक म्हणजे तीनशे एकवीसचा फॉर्म्युला मी तुमच्याशी शेअर करतीये आणि मला सांगायचं आहे, कमेंट करून सांगायचं आहे की हा फॉर्म्युला तुम्ही यूज करा आणि तुम्हाला बघा वाचलेलं लक्षात राहिलं की नाही मला सांगायचं आहे. सगळ्यात पहिल्यांदा काय करायचं तर तीन वेळा वाचायचं. तुम्ही जो भाग जो जो काही भाग तुम्ही वाचताय तो तीन वेळा वाचायचा. तीन वेळा वाचायचा या शब्दाचा अर्थ एखादा प्रश्न तुम्ही पाठ करायला घेतला, कोणताही विषय असो, दहावीचे पेपर जवळ आलेले आहेत, मुलं पाठांतराला लागलेली आहेत आणि नेमकं असं होतं की आमचं वाचलेलं लक्षात राहत नाही. मग काय करायचं आहे तर तीन वेळा एखादा प्रश्न वाचायचा, त्यानंतर दोन वेळा लिहून काढायचा. बघा मी काय सांगायला लागली आहे, तीन वेळा एखादा भाग वाचायचा, तोच भाग दोन वेळा लिहून काढायचा आणि एक वेळा परत आपण आपल्यालाच सांगायचा. त्यालाच आपण तीन दोन एक म्हणजेच reading, writing and telling R W टीचा फॉर्म्युला असं म्हणतोय. बघा करून पहा आणि मला कमेंट करून सांगा. धन्यवाद.